नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. मी पण एकदम ठीक आहे, माझा हात पण एकदम ठीक आहे. त्यामुळे राशी ब्रेसलेटचं काम आपण जोरदार चालू करणार आहोत. तरीही सांगते, 10 डिसेंबरपर्यंत बुकिंग करायला तुम्हाला वेळ आहे. स्टेटसवर मी किमती सकट सगळं टाकत आहे. नवीन असाल त्यांनी सांगा मी नवीन आहे, माझं नाव घे, ॲड कर, म्हणजे तुम्हालाही स्टेटस दिसतील. तर घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी उपाय की महिला काय चूक करतात आपल्या टिकलीच्या बरोबर, त्यामुळे आपल्या पतीचं, मुलांचं करिअर बर्बाद होतं. तर काय आपल्या टिकलीबरोबर आपण चूक करू नये हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पण त्याआधी एवढी सुंदर क्रीम, 5 in 1 cream ही तयार झालेली आहे आपली आणि लवकरच आपण लाईव्हमध्ये धुमधडाक्यात येणार आहोत सगळ्या ऑफरमध्ये पुन्हा एकदा क्रीम घेऊन. आत्ता क्रीम 5 in 1 कुणाला पाहिजे असेल तरी घेऊ शकता, नाहीतर ऑफरचा फायदा घेऊ शकता. धरा, लाईव्ह लवकरच आपलं चालू होणार आहे. त्यामध्ये 5 in 1 cream आहे, नाईट क्रीम आहे, विंटर क्रीम आहे, पिगमेंटेशन क्रीम आहे, अँटी रिंकल क्रीम आहे, अँटी ॲक्ने क्रीम आहे, डार्क सर्कल क्रीम आहे. एवढ्या साऱ्या cream, protein shampoo, onion shampoo हे सगळं आपण घरामध्ये तयार केलेलं आहे. आवाकाडो क्रीमसुद्धा आपल्याकडं आहे, जे आपल्या स्वतःच्या एंजल ब्युटीचं प्रोडक्शन आहे. पण त्याचबरोबर तुमच्या सौंदर्यामध्ये भर घालण्यासाठी कोरियन स्किन, जापनीज स्किन आपल्याला हवी आहे, त्यासाठी कॉस्मेटिक पण येणार आहे आपल्याकडनं, कोरियाचं, जपानचं, दुबईचं, की त्या लेडीची स्किन का अशी असती, काय वापरतात, कोणतं फाउंडेशन वापरतात, हे सगळं बघायचं असेल आणि हे सगळं तुम्हाला घ्यायचं असेल तर लाईक शेअर केलं पाहिजे, लाईक केलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब केलं पाहिजे सारिका लाईफस्टाईलला, SS ज्योतिष कट्टाला आणि छोटीशी आशाला, सगळ्याला सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला मी 2 वाजता येते लाईव्ह, त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि लवकरात लवकर तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट्स खरेदी करायला मिळतील. आता ज्यांची ब्रेसलेट राहिली आहेत, काय आहेत, त्यांनी वरती दिलेल्या नंबरवर लवकर लवकर वरती या. सगळ्यांना मी लवकर रिस्पॉन्स देते, म्हणजे आपल्याला लाईव्हला सुरुवात करता येईल. चला, काय सांगायचं होतं तुम्हाला की टिकलीमध्ये आपण काय चूक करतो म्हणून आपल्या पतीला काही गोष्टींना फेस जावं लागतं किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये अघटित घटना घडतात की त्यांना प्रमोशन मिळता मिळता राहतं, त्यांचा एखादा ॲक्सिडेंट होतो किंवा होता होता राहतो, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. हे सगळं एका टिकलीमुळं होतं. ह्याच्यावर ज्याचा विश्वास असेल त्यानं पुढंपर्यंत व्हिडिओ बघा, अन्यथा टाटा बाय बाय.
तर टिकली ही आपल्याला जरी आपण टिकली लहानपणापासून लावत असू तरीसुद्धा टिकली किंवा कुंकू हे सौभाग्याचं लक्षण असतं आणि ते आपल्याला कधी मिळतं? आज दुसऱ्या जुन्या ज्या बायका असायच्या त्यासुद्धा लहानपणीपासून टिकली लावायच्या, पण त्याच्यानंतर त्यांचे पती वारल्यावर त्या लाल टिकली लावायच्या का? नाही लावायच्या. धर्मशास्त्रामध्ये ह्याला संपूर्णपणे नकार आहे. जग बदलतं, बदला, सगळेजण बदलूया, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही आहे. पण टिकली बरोबर आपण काय करतो आणि त्यामुळं आपल्या पतीचं आयुष्य कमी होतं, त्यामुळं आपल्या मुलांची प्रगती थांबते, तर ही चूक अजिबात करायची नाही. काय करायचं आहे हे बघा. प्रत्येक स्त्रीला नाही तर बऱ्याच स्त्रियांना ही सवय असते की आंघोळ करताना टिकली काढायची आणि बाथरूमच्या टाईल्सवर चिटकवून ठेवायची. अनेक स्त्रियांना ही खोड असते की टिकली काढायची आणि आरशाला लावून ठेवायची. हे करणं योग्य आहे का? आज आपलं इथं जिथं महादेवांचा हा तिसरा डोळा असतो तिथंसुद्धा आपलं आज्ञाचक्र असतं आणि त्याच्यावर लावलेली वस्तू जर आपण इथं तिथं लावली तर आपल्या हाय सौभाग्याचं लेणं तर आहेच, पण त्याचा परिणाम मुलांवर, पतीवर तर होतोच होतो, पण त्याचा आपल्यावर पण होतो. आपली बुद्धी नीट चालत नाही, आपली चिडचिड होते, आपलं आरोग्यसुद्धा खराब होतं, पतीचं खराब होतं, मुलांचं खराब होतं. हे सांगतं शास्त्र सांगतं, तेच मी तुम्हाला सांगते. मग काय करावं? लावाव्यात का अशा टिकल्या कुठं पण? नाही लावू. काय तुम्हाला जर एका टिकलीचा कंटाळा आला किंवा ती टिकली तुम्हाला काढायची आहे, त्यावेळी ती टिकली एखाद्या पुठ्ठ्याला, एखाद्या पानाला, एखाद्या जुन्या टिकल्याच्या डबीमध्ये चिटकवून ठेवावी आणि कधी पण जेव्हा वेळ होईल तेव्हा त्या टिकल्या व्यवस्थितपणे पाण्यामध्ये विसर्जित कराव्यात. डस्टबिनमध्ये टिकली टाकून देणं म्हणजे नवरा डस्टबिनमध्ये टाकून दिल्यासारखं आहे. नवऱ्याला बाथरूममध्ये चिटकवून ठेवणं म्हणजे निगेटिव्ह ऊर्जांच्या ताब्यात त्याला देणं असं आहे. नवऱ्याला आरशाला चिटकवून ठेवणं म्हणजे राहूला आकर्षित करण्यासारखं आहे. त्यामुळं सर्व ग्रह तारे या सगळ्याचा अभ्यास करून मोठं काहीतरी सांगण्यापेक्षा छोटं एवढंच तुम्हाला सांगते की टिकल्या इथं तिथं चिटकवणं ही वाईट खोड आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला, आपल्या पतीला, आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला या सगळ्या वाईट गोष्टीला तोंड द्यावं लागतं. कारण रंग आहे लाल मंगळाचा आणि मंगळ कसे आहेत हे तुम्हाला माहितीच आहे की जर मनात आलं तर काय करू शकतात आपल्या आयुष्याची. कर्जबाजारी जी लोकं असतात त्यांच्या बायकांनी नक्की हा विचार करा किंवा तुमच्या टिकल्या कुठं असतात. कर्ज लवकर फिटत नाही का फिटत नाही? छोट्या छोट्या गोष्टी शास्त्रानं आपल्याला एवढ्या व्यवस्थित सांगितलेल्या आहेत, त्या जर आपण पाळल्या तर आपलं आयुष्य सुखकर जाऊ शकतं. याच्यात अंधश्रद्धा कुठंही नाही आहे, हे शास्त्र आहे, ते फक्त तुमच्यापर्यंत पोचवायचं काम करते. ज्यांना पटेल त्यांनी नक्की करा, नाही पटेल त्यांनी सोडून द्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. दुर्भाग्य कोणाला येऊ नये, भाग्य यावं, सौभाग्य प्राप्ती व्हावी यासाठी या टिकलीचा या प्रकारे तुम्ही वेगळ्या कागदाला लावून त्याचं विसर्जन करा, ना की जा चला उठा. ज्यांनी ही चूक केली आहे त्या सगळ्यांनी आरशाच्या टिकल्या काढा, कपाटाच्या टिकल्या काढा, एखाद्या डबीत भरा आणि पाण्यात सोडून द्या, नाही तर मातीमध्ये पुरून टाका. पण असं तसं नवऱ्याला कुठंतरी बाथरूममध्ये, कुठं बेसिंगमध्ये, कुठं आरशामध्ये, कुठं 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 चिटकवून ठेवू नका, नाही तर नवरा परत कुठंतरी गेल्यावर थर्ड पार्टीला कसं बाहेर काढायचं याचा व्हिडिओ करायला लावू नका. चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करायला विसरू नका. छान छान ऑफर असतात, सगळं असतं स्टेटसला तिथं, त्यामुळं तिथं जरूर या.